नमस्कार. akole विधानसभा मतदारसंघात बऱ्याच ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत. जो आदिवासी पट्टा आहे, हरिश्चंद्रगड परिसर असेल किंवा कळसुबाई परिसर आहे, या ठिकाणची जी डांबराची कामं आहेत ती आता बंद करण्यात आलेली आहेत, कारण पावसाची थोडीफार बुरबुर येते. तसा शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहे, परंतु इथं रस्ते करत असताना काही अर्धवट कामं झाली आहेत, काहींचं कार्पेट झालं आहे, सिलकोट बाकी आहे आणि थोडाफार पाऊस डोंगरांगाच्या बाजूनं येतो आहे आणि त्यामुळं हे रस्ते खराब होण्याची शक्यता जास्त आहे. ठेकेदारांना सूचना दिलेल्या आहेत की आता ह्या परिसरातली वरच्या राजूर आणि कोतुळ, खिरोरा याच्या वरच्या पट्ट्यातली कामं डांबराची बंद करा. खडीकरण किंवा मुरमीकरणाची जी कामं आहे किंवा डांबराच्या आधीची जी ट्रीटमेंट आहे ती कामं चालू राहिली तरी चालतील, किंवा कॉन्क्रीटची जी कामं आहेत जर पाऊस जास्तीचा नसेल तर तिथं चालू ठेवा, अशा सूचना दिल्या. खाली पठार भाग किंवा अकोल्यापासून खालची जी कामं आहेत ती मात्र अजून सुरू आहेत. पावसाचा वातावरण तयार झालं आहे किंवा पाऊस यावा लागला तर ती पण कामं थांबली जातील. यातून मला एकच सांगायचे आहे की ह्या ठेकेदारांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की जी कामं होतील ती कामं जर खराब झाली किंवा कामं कुठं उखडली गेली तर ती कामं ठेकेदारांना परत करावी लागणार आहे. पावसाळा संपला रे संपला की परत ह्या कामं परत तुम्हाला करावं लागणार. मग ती डांबराची कामं असोत किंवा कॉन्क्रीटची कामं असो, याच्यातून ठेकेदारांची सुटका नाही आहे. त्यामुळं करतानाच गुणवत्तेची कामं करा, कुठेही खराब कामं करू नका, विनाकारण बळच पावसाळ्यात कामं करू नका. जर विनाकारण बळच पावसाळ्यात कामं केली ती जर खराब झाली तर ती तुम्हाला परत करावी लागणार आहेत. याची सर्व ठेकेदारांनी त्याचबरोबर सगळ्या त्या ज्या परिसरात कामं आहे चालू आहेत तिथल्या जनतेनं याची दखल घ्यावी आणि तसं काही ही झालेली कामं जर निकृष्ट व्हायला लागली तर थेट माझ्याशी संपर्क साधा किंवा पी डब्ल्यू डीची जी काही यंत्रणा आहे तिच्याशी संपर्क साधा, तशी माहिती द्या. म्हणजे आम्हाला पावसाळा संपला रे संपला की ठेकेदारांना परत सूचना देता येतील. सध्याही आपण पावसाच्या प्रतीक्षेतच आहोत, पण या काळामध्ये डांबराची कामं जिथं थोडाफार बुरबुर पाऊस आहे तर तिथं करणं बरोबर नाही. त्यामुळं आता कामांना जवळजवळ डांबराच्या स्थगिती दिलेली आहे. धन्यवाद. नमस्कार. akole विधानसभा मतदारसंघात बऱ्याच ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत.
जो आदिवासी पट्टा आहे, हरिश्चंद्रगड परिसर असेल किंवा कळसुबाई परिसर आहे, या ठिकाणची जी डांबराची कामं आहेत ती आता बंद करण्यात आलेली आहेत. कारण पावसाची थोडीफार बुरबुर येते, तसा शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहे. परंतु इथं रस्ते करत असताना काही अर्धवट कामं झाली आहेत, काहींचं कार्पेट झालं आहे, सिलकोट बाकी आहे आणि थोडाफार पाऊस डोंगरांगाच्या बाजूनं येतो आहे आणि त्यामुळं हे रस्ते खराब होण्याची शक्यता जास्त आहे. ठेकेदारांना सूचना दिलेल्या आहेत की आता ह्या परिसरातली वरच्या राजूर आणि कोतुळ, खिरोरा याच्या वरच्या पट्ट्यातली कामं डांबराची बंद करा. खडीकरण किंवा मुरमीकरणाची जी कामं आहे किंवा डांबराच्या आधीची जी ट्रीटमेंट आहे ती कामं चालू राहिली तरी चालतील, किंवा कॉन्क्रीटची जी कामं आहेत जर पाऊस जास्तीचा नसेल तर तिथं चालू ठेवा, अशा सूचना दिल्या. खाली पठार भाग किंवा अकोल्यापासून खालची जी कामं आहेत ती मात्र अजून सुरू आहेत. पावसाचा वातावरण तयार झालं आहे किंवा पाऊस यावा लागला तर ती पण कामं थांबली जातील. यातून मला एकच सांगायचे आहे की ह्या ठेकेदारांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की जी कामं होतील ती कामं जर खराब झाली किंवा कामं कुठं उखडली गेली तर ती कामं ठेकेदारांना परत करावी लागणार आहे. पावसाळा संपला रे संपला की परत ह्या कामं परत तुम्हाला करावं लागणार. मग ती डांबराची कामं असोत किंवा कॉन्क्रीटची कामं असो, याच्यातून ठेकेदारांची सुटका नाही आहे. त्यामुळं करतानाच गुणवत्तेची कामं करा, कुठेही खराब कामं करू नका, विनाकारण बळच पावसाळ्यात कामं करू नका. जर विनाकारण बळच पावसाळ्यात कामं केली ती जर खराब झाली तर ती तुम्हाला परत करावी लागणार आहेत. याची सर्व ठेकेदारांनी त्याचबरोबर सगळ्या त्या ज्या परिसरात कामं आहेत चालू आहेत तिथल्या जनतेनं याची दखल घ्यावी आणि तसं काही ही झालेली कामं जर निकृष्ट व्हायला लागली तर थेट माझ्याशी संपर्क साधा किंवा पी डब्ल्यू डीची जी काही यंत्रणा आहे तिच्याशी संपर्क साधा, तशी माहिती द्या. म्हणजे आम्हाला पावसाळा संपला रे संपला की ठेकेदारांना परत सूचना देता येतील. सध्याही आपण पावसाच्या प्रतीक्षेतच आहोत, पण या काळामध्ये डांबराची कामं जिथं थोडाफार बुरबुर पाऊस आहे तर तिथं करणं बरोबर नाही. त्यामुळं आता कामांना जवळजवळ डांबराच्या स्थगिती दिलेली आहे. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.